हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं क्राफ्टर मोनिका या चॅनलवर. चला तर आज आपण शिवजयंतीनिमित्त शिवरायांसाठी जिरेटोप बनवूया अगदी सोप्या पद्धतीने. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुमच्यासाठीच आहे. 19 फेब्रुवारी म्हणजे आपल्या राजांचा जन्मदिवस, म्हणजेच महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा. तर त्यानिमित्ताने आपण आज छानसं क्राफ्ट बनवूया. छत्रपती जे मुकुट यूज करत होते त्या काळामध्ये त्याला जिरेटोप असे म्हणतात. ते जिरेटोप आज आपण बनवण्याचा प्रयत्न करूया एक छोटासा क्राफ्ट म्हणून. आपल्याला पूर्ण नाही जमणार, पण ॲज अ क्राफ्ट म्हणून नक्की प्रयत्न करूया. त्यासाठी आपल्याला जाड कागद लागणार आहे आणि तो अशा प्रकारे कोन म्हणून बनवून घेऊया, जसं आपण डोक्यावर मुकुट यूज करतो. आणि त्यासाठी आपल्याला पूर्ण बेस राऊंड हवा असतो. तर एक्स्ट्रा पार्ट जो आहे कागदाचा तो आपण कापून घेणार आहोत. अशा प्रकारे कापून झाल्यानंतर हे पहा, व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला जो काही डोक्यावर यूज करणार आहोत आपण लहान मुलांच्या वगैरे, त्या आकाराचा त्या साईजचा तुम्ही बनवू शकता. जर तुम्हाला ॲज अ क्राफ्ट म्हणून फक्त छोटंसं बनवायचं असेल तसंही देखील बनवू शकता. किंवा तुम्हाला जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यावर विराजमान करायचा असेल तो मुकुट, त्या आकाराचं तुम्ही बनवू शकता. आपल्या घरामध्ये प्रतिमा वगैरे असतात त्यासाठी. अशा प्रकारे बेस रेडी करून घेतलेली आहे मी. तर त्यानंतर मला रेड कलरचं वर डेकोरेट करायचं आहे फॅब्रिकने. तुम्हाला जो कलर यूज करायचा असेल तुम्ही करू शकता. तर आपण नेहमी बघत असतो मुकुटवर जो काही गोल्डन आणि रेड कलर किंवा ऑरेंज कलर कॉम्बिनेशनचं पट्ट्या यूज केलेल्या असतात फॅब्रिकचे, तशा प्रकारे पट्ट्या आपण आधी रेडी करून घेऊया कापडाचे आणि परत त्यावर स्टिक करूया. तर हे पहा, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये लॉंग एकदम पूर्ण आपल्याला स्टिक करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला गोल्डन पट्टी स्टिक करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे हे फॅब्रिक मी रेडी करून घेतली आहे. तुम्हाला केवढ्या साईजचं मुकुट बनवायचं आहे त्यावर हे सगळं डिपेंड होतं. त्यासाठी छोटं जर असेल करायचं तर हे तुम्हाला 1-2 पट्ट्याच लागतील. जर मोठा मुकुट बनवायचा असेल तर तुम्हाला मोस्टली साडीचं वगैरे कापड कापून मोठ्या प्रमाणात हे राऊंड राऊंड तयार करून घ्यावं लागेल कापड आणि आपल्याला त्यावर स्टिक करावं लागेल. मी छोटंसं मुकुट बनवत आहे त्यामुळे मला थोड्या प्रमाणातच लागणार आहे. तर अशा प्रकारे हे पूर्ण पट्ट्या रेडी करून झाल्यानंतर आता आपल्याला जो काही आपण बेस रेडी करून घेतलेला आहे त्याला स्टिक करायचं आहे. हे पहा, अशी मी रेडी करून ठेवून टाकलेली आहे बाजूला. आता आपण जो बेस रेडी केला आहे त्याला थोडंसं डेकोरेट करूया. इथे मी कट घेतलेला आहे त्याच कापडाचा आणि आपल्याला अशा खालच्या बाजूने लावायचा आहे.
आणि त्याच्यावर आपण जो रेडी केलेला आहे ते स्टिक करायचं आहे. तर अशाप्रमाणे मी हे पूर्ण काठ स्टिक करून घेते आणि त्याच्यावर अजून मोराचंसुद्धा एक काठ आहे माझ्याकडे गोल्डन, तेही स्टिक करून घेते जेणेकरून दिसायलासुद्धा छान येईल. आणि त्याच्यावर आपण ते पट्ट्या स्टिक करणार आहोत आणि यूजसुद्धा छान होईल, दिसायलासुद्धा छान दिसेल. हे पहा, मोर दिसायला छान दिसतोय. त्याच्यावर आपण परत मोतीचे वगैरे माळा स्टिक करणार आहोत, वन साईडनं डेकोरेट करणार आहोत त्या टोपीला, सॉरी मुकुटला. हे पहा, मी काठ लावून घेतलेले आहे, दिसायला खूप छान दिसत आहे आणि खूप एक्स्ट्रा झालं त्यामुळे मी थोडंसं कापत आहे नंतर. तर हे आपण जे रेडी करून ठेवलेलं आहोत गोल्डन आणि रेड कलरचे दोरी, ते आपण स्टिक करणार आहोत. आणि ते स्टिक करून झाल्यानंतर आपल्याला वर मुकुटसाठी जो तुरा असतो ते सुद्धा आपल्याला बनवायचा आहे. तर अशा प्रकारे मी फॅब्रिकचाच बनवते. छोटासा कापड कापून घ्यायचा आहे, त्यामागे कागद वगैरे स्टिक करून आपल्याला तो फॅब्रिक रेडी करून मुकुट जो बनवला आहे त्याच्यावर स्टिक करायचा आहे. हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी छोटासाच घेतलेला आहे फॅब्रिकचा कापड आणि आता मला ते प्लेट्स बनवून स्टिक करायचं आहे. व्हिडिओमध्ये नक्की पहा जेणेकरून तुम्हाला समजेल, कारण बोलण्यावरून इतकं नाही समजणार, पण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला लगेचच समजेल. तर अशा प्रकारे आपण पूर्ण मुकुट रेडी करणार आहोत. आपलं सर्व मटेरियल रेडी आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला राऊंड राऊंड स्टिक करायचं आहे. जेवढं आकाराचं तुमचं मुकुट असेल तेवढ्या आकाराचं तुम्हाला ते बनवून घ्यावं लागेल आधी, आणि नंतर स्टिक करून झाल्यानंतर हे पहा असं दिसेल, खूप छान दिसतंय. तुरावरचं जे आहे ते सुद्धा मी लावलेलं आहे. बॅक साईडला गोंडा लावायचा आहे आपल्याला. पुढे बघा, डेकोरेट करण्यासाठी मी मोत्यांचे माळा लावलेले आहेत आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसते. शाही टोप दिसते, शाही मुकुट दिसते, जे की आपल्या शिवरायांसाठी आहे, छत्रपतींसाठी आहे, जिरेट म्हणून आपण यूज करणार आहोत. आणि हे पहा, लास्टला गोंडा लावत आहे बॅक साईडने मी, वरच्या साईडने, जेणेकरून छान असं लुक आलेला आहे मुकुटला. वाटतच नाही आपण हे पुष्ट्यापासून बनवलेलं आहोत किंवा वेस्टेड मटेरियलपासून बनवलेलं आहोत. दिसायला खूप सुंदर दिसतं आहे. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा. सर्वांना खूप मनापासून धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. राजे शिवछत्रपतींचा विजय असो. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.